शासनाला गतिमानता देण्यासाठी क्षेत्रीय कार्यालयांसाठी शंभर दिवसांचा कृती आराखडा हा उपक्रम संपूर्ण राज्यातील सर्व शासकीय विभागांना देण्यात आला होता. सात जानेवारी दोन हजार पंचवीसपासून या उपक्रमाची सुरुवात झाली आणि पन्नास दिवस पूर्ण झाल्यानंतर एक मिड टर्म आढावासुद्धा या निमित्ताने झालेला होता आणि सोळा एप्रिलपर्यंत हा शंभर दिवसांचा जो काही उपक्रम होता तो संपूर्ण राज्यामध्ये राबवण्यात आलेला आहे. आपल्या राज्य शासनाच्या सर्व विभागांचा यामध्ये समावेश होता आणि या शंभर दिवसांच्या कार्यालयीन सुधारणा या विशेष मोहिमेचं मूल्यमापन जे आहे ते भारतीय गुणवत्ता परिषद, क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया या त्रयस्थ आणि त्या क्षेत्रातील अग्रगण्य संस्थेमार्फत करण्यात आलेलं होतं आणि पोलीस विभागाअंतर्गत संपूर्ण राज्यातून सर्वोत्तम असे पाच जिल्हे निवडण्यात आलेले होते आणि गुणानुक्रमे आपल्या पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण यांनी शंभरपैकी ऐंशी गुण प्राप्त करून राज्यामध्ये द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे. विशेष पोलीस महानिरीक्षक नागपूर परिक्षेत्रामध्ये इतर जे आपले संपूर्ण जिल्हे आहेत यांची सुद्धा कामगिरी आणि या शंभर दिवसाच्या कृती आराखड्यामध्ये त्यांनी दिलेलं योगदान हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. परंतु या विशेष मोहिमेअंतर्गत जे प्रमुख उपक्रम किंवा हेड जे निश्चित केले होते त्यामध्ये संकेतस्थळ जी आपली वेबसाईट आहे त्याचं अपडेशन, त्याच्यामध्ये नवीन ज्या ज्या बाबींची गरज होती त्यांची अपडेशन करण्यात आलेली आहे. केंद्र शासनाशी सुसंवाद या अंतर्गत ज्या काही केंद्र शासनाच्या योजना आहेत त्यामध्ये राज्य शासन म्हणून, राज्य शासनाचा विभाग म्हणून आपलं त्यामधला सहभाग, तिसरा स्वच्छता, तक्रार निवारण, कार्यालयीन सोयी सुविधा, कामकाजातील सुधारणा, अधिकारी कर्मचाऱ्यांचं प्रशिक्षण, सेवाविषयक बाबी आणि आपल्या नागपूर ग्रामीण जिल्ह्याला भूषणावं म्हणता येईल असा जो मार्वलचा प्रोजेक्ट आपण राबवतो आहे आणि आपले पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण हे त्या मार्वेल प्रकल्पाचे ज्याला सी ओ म्हणू आपण, मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून.